लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी kurta, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये kurta, readymade shirt, pant, blazer, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालाल समोर, इचलकरंजी. इचलकरंजीत शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून विस्कळीत वाहतुकीला शिस्त या नावाखाली कारवाई करताना दुजाभाव केला जात असल्याचे निदर्शनास येत असल्याने नागरिकातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. याचा प्रत्यय इचलकरंजी महानगरपालिकेच्या जुन्या इमारतीसमोर पुन्हा पाहण्यास मिळाला. जुन्या इमारतीत अप्पर तहसीलदार यांचे कार्यालय आहे. या कार्यालयातील अधिकाऱ्यांची चारचाकी वाहने इमारतीसमोरच फुटपाथवर लावलेली असतात. हा फुटपाथ सामान्य पादचाऱ्यांसाठी असतो ही बाब वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहीत नसावी की माहीत असूनही आपण अधिकारी असल्याचा गैरफायदा घेतला जातो हेच समजत नाही. हे नव्हे, त्यांना मुजरा करणाऱ्या मंडळींची संख्या शहरात कमी नाही आणि शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून तर त्यांच्यासाठी रस्त्यावरची जागा जणू आरक्षितच ठेवली आहे का असे वाटते. याच ठिकाणी इतरांनी लावण्यात आलेल्या वाहनांवर तात्काळ कारवाई करत क्रेनद्वारे वाहने उचलली जातात. चारचाकी वाहन असेल तर जामर लावला जातो आणि या वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात येते. परंतु अप्पर तहसीलदार कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या गाड्यांकडे ढुंकूनही पाहिले जात नाही. त्यामुळे सर्वसामान्यांना एक आणि अधिकाऱ्यांना एक असा न्यायिक दुजाभाव का केला जातो असा सवाल नागरिकातून विचारला जात आहे.